नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो आज आनंदाची बातमी, त्यासाठी आपण हा व्हिडिओ बनवत आहोत. मित्रांनो, काय आहे सविस्तर माहिती आपण जाणून घेऊयात. मित्रांनो, केंद्र सरकारने एक एप्रिलपासून जे कांदा निर्यात शुल्क जे आहे ते वीस टक्के निर्यात शुल्क रद्द करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. तर मित्रांनो, काय आहे सविस्तर माहिती पाहूयात. मित्रांनो, भारत सरकारने एक एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी कांद्यावरील जे निर्यात शुल्क आहे ते माघार घेतलं आहे आणि उपभोक्ता मामले विभाग आणि संचार राजस्व विभाग जे आहेत यांच्या माध्यमातून ही अधिसूचना काढण्यात आली आहे. मित्रांनो, जे घरेलू उपलब्ध अनुसूचित करण्या करण्यासाठी सरकारने सूच जे निर्यात शुल्क लागू केलं होतं, तर मित्रांनो ते निर्यात शुल्क माघार घेण्यात आलं आहे. आठ डिसेंबर दोन हजार चोवीसपासून ते निर्यात शुल्क लागू करण्यात आलं होतं आणि तीस मे दोन हजार चोवीसपर्यंत हे पाच महिने निर्यात शुल्क होतं. आणि मित्रांनो, त्याच्यानंतर वीस टक्के निर्यात शुल्क जे होते ते कमी केलं होतं आणि वीस टक्के निर्यात शुल्क जे आहे ते तेरा डिसेंबर दोन हजार चोवीसपासून लागू केलं होतं. तर मित्रांनो, तेव्हापासून निर्यात शुल्क असल्यामुळे कांद्याचे बाजारभाव जे आहे ते कमी झाले होते मित्रांनो. आणि निर्यात जे निर्यात शुल्कमुळे शेतकऱ्यांना कांदा शेती जी होती ती परवडत नव्हती. पण मित्रांनो, आता हा केंद्र सरकारने निर्णय घेतला आहे, त्यामुळे आता शेतकऱ्यांना थोडा बाजारभावामध्ये सुधारणा होऊ शकते. मित्रांनो, निर्यातच्या बाबतीत जर पाहिलं तर सतरा पॉईंट सतरा एल एम टी आणि वित्तवर्ष दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये अठरा मार्चपर्यंत निर्यात झाला. आणि मित्रांनो, महिन्याला पाहिलं तर डिसेंबर दोन हजार चोवीसपर्यंत झिरो पॉईंट बहात्तर एवढंच निर्यात झालं होतं. मित्रांनो, निर्यात खूप कमी झाली होती आणि दोन हजार पंचवीसमध्ये मित्रांनो एक पॉईंट पंच्याऐंशी एल एम टी एवढा निर्यात झाला होता. पण मित्रांनो, हा काहीच निर्यात झाला नव्हता, कमी कांदा निर्यात झाला आणि शेतकऱ्यांना बाजारभावही कमी मिळाला. त्यामुळे मित्रांनो कांदा उत्पादक शेतकरी अडचणीत होते. पण मित्रांनो, आता या निर्णयानंतर शेतकऱ्यांना चांगला बाजारभाव मिळेल अशी अपेक्षा आहे. पण मित्रांनो, आपण याच्या अगोदरही दोन तीन व्हिडिओ बनवले होते की कांदा निर्यात शुल्क रद्द होणार, पण काही शेतकऱ्यांनी माझ्यावरती कमेंट केला माझ्या व्हिडिओवरती आणि मित्रांनो ही माहिती चुकीची वाटत होती. अगोदर याच्याविषयी थोडी माहिती मिळाली होती, त्यामुळे मित्रांनो मी व्हिडिओ बनवून शेतकऱ्यापर्यंत पोहोचवण्याचं काम केलं, दिलासा देण्याचं काम केलं. तर मित्रांनो, आता कांदा जर निर्यात शुल्क रद्द झाल्यामुळे बाजारामध्ये वाढ झाली तर शेतकऱ्यांना चांगला याचा फायदा होणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला याविषयी काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि मित्रांनो, ह्या व्हिडिओ थोडा उशिरा बनवला त्याबद्दल माफी मागतो आणि हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हाला खूप खूप धन्यवाद.